चंद्रपुर केंद्रावर 63व्या राज्य नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला सुरुवात झाली आहे. राज्य नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचे उत्साही उद्घाटन झाले. उद्घाटन सोहळ्याला अनुभवी नाट्यकर्मी डॉक्टर शरदचंद्र सालफळे यांची उपस्थिती होती. चंद्रपूरच्या प्रियदर्शनी नाट्यगृहात एकूण 18 नाट्यसंस्थांच्या नाटकांचे सादरीकरण होणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, गोंदिया या जिल्ह्यातील नाट्यसंस्थांच्या कृतींचा स्पर्धेत समावेश आहे. पहिल्या दिवशी गोंदियाच्या गरिबी एक शाप या नाटकाने स्पर्धेची सुरुवात झाली. नाट्यरसिकांनी या स्पर्धेत उपस्थिती दर्शविण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
काय कसले कसले
काय हो, काय हो, कसले विचार करीत बसलात तुम्ही? अहो, मी विचारते, कसला विचार करीत बसलात?
विचाराशिवाय काय विचार
अगं जानकी, अगं जानकी, विचारा पलीकडे आणि काय करू शकतो ग?
म्हणजे
म्हणजे म्हणजे मी नाही समजले.
जानकी,
अगं जानकी,
आपण किती दुर्दैवी आहे.
अगं आपण किती दुर्दैवी आहोत ग.
परिस्थितीनं आपल्याला एवढं गांजलं की परिस्थिती
अगं अगं परिस्थितीने एवढं गाजलंय की काम मिळायला सुद्धा कठीण झालंय.
आपल्याला असे हताश होऊ नका.
हे बघा,
कामाशिवाय पैसा
अगं अगं कामाशिवाय आपल्याला पैसा कोण देणार ग?
असे हताश होऊ नका.
हे बघा, असे हताश होऊ नका.
सभोवती निराशेचा अंधकार
अहो, सभोवती जरी अंधार, निराशेचा अंधार पसरला असला ना, तरी आशेचा किरण मात्र सोडू नका.
तरी आशेचा किरण
हे बघा, इच्छा आहे तिथं मार्ग आहे.
जिथे जिथे
तुम्ही विनम्र होऊन कामाची मागणी करा, नक्कीच काम मिळेल तुम्हाला. तर गौरव आणि भाऊजींना काय देणार मी? आणि त्यांनी म्हटलं की तू वाढ मला, तू मला जेवण दे, तर त्यांच्या समोर काय बोलणार, काय जबाब देणार? त्यांच्यासारखा विचार करते मी.
अगं जानकी,
आपण उपाशी राहिलो तरी चालेल.
हे बघ जानकी, अगं आपण उपाशी राहिलो तरी चालेल, पण त्या शरद आणि गौरवला उपाशी राहता कामा नये.
ते दोघं म्हणजे
अगं ते दोघं म्हणजे आपल्या वेलीवरच्या सपनातील या गुलाबाचे फूल आहे.
ते नेहमी ताजे टवटवीत
आणि ते बघ, ते ताज्या आणि टवटवीत दिसायला हवं.
खरं खरं सांगू जानकी, खरंच त्यांचा मुखचंद्र बघितलं की.
अगं खरं सांगू जानकी, अगं त्यांचा मुखचंद्र दररोज बघितली की माझे मन प्रसन्न होते.